नमस्कार मंडळी, सुप्रभात मित्रांनो. जुना बैलपोळा मैदान आज संपन्न होतंय, तर बघूया कोण कोणाबरोबर पळणार आहे, कुठली बैल आलेत, हे सगळं बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला या माझ्याबरोबर. ओ देवराष्ट्राची बुलट, बुलट कोणाबरोबर पळते दादा? बुलट जीवा कुठला?
जीवा. खडकवासला, शंभूबाजी ग्रुप खडकवासला.
खडकवासला जीवा आणि बुलट पळते.
हा. हा.
चालेल, ऑल the best. मित्रांनो, बकासूर कोणावर पळतोय हा वैभव?
आज चिक्क्याबरोबर.
जी कातर खटावमध्ये एक आणि दोन नंबर झाला, जी बैल आहेत ती बैल एकत्र.
हम्म. हो.
चांगला विषय. कधी पळेल काय?
पळेल आता बघू, एक नऊ मध्ये एक आहे, एक अकरामध्ये आणि एक वाटतं काय ते सत्तेचाळमध्ये.
हां हां, ते नियोजन आता ठरेल तुमचं.
हा, आता ते आजले नाही अजून, त्याच्यामुळं.
फ्रेश एकदम वाटतोय बैल.
हा बैल आराम आता त्याच्यामुळं.
कधी निघालेल तुम्ही?
रात्री दोन वाजता निघालो होतो.
अरे बापरे, तसं ट्रॅव्हलिंग तुम्हालाही झालंय, बकासूरलाही झालंय.
हा, सहा तास ट्रॅव्हलिंग झाले.
अरे बापरे, तो खूप मोठा घटक आहे बकासूरचा ट्रॅव्हलिंगचा.
हां,
चालेल, त्यालाही रेस्ट आणि तुम्हाला रेस्ट. All the best.
धन्यवाद.
मित्रांनो, आता टॉपचा पळणार बैल बादल. बादल कोणावर पळतोय?
तांडवभर.
म्हणजे हायतीच गाडी पळते.
हो, आहे तीच गाडी.
किती सलग मैदान प पळते?
तीन मैदानं पळाली सलग.
चालेल, मोठ्या मैदानात तर पळते, गुलाल आहे.
हो, गुलालात आहे काय.
चालेल चालेल, ऑल the best.
हां, धन्यवाद.
बैलाचं नाव?
रामा रामा शेठ.
बर, तुमचं नाव सांगा.
प्रदीप पाटील, कापूसखेड.
आज वाढदिवस आहे कळलं.
होय, आज
अरे वाढदिवस घरी नाही साजरा केला, मैदानात.
नाही, मैदानातच चांगला साजरा केला.
<laughs> चालेल, कोणाबरोबर पळतोय हा?
आज ह्याच्याबरोबर, हरण्याबरोबर.
हरण्याबरोबर.
ओडिसा. हां,
कुठला हरण्या?
ओडिसावाल्यांचा हरण्या आहे.
ओडिसा. सर तर ऑल the best आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you, thank
आज एक चांगलं यश मिळो.
thank you.
मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा कोणाबरोबर पळतोय?
मानगाव वादळ.
मानगर वादळ आणि पिस्टन. आणि सोन्या फौजी.
फौजी.
कुठला फौजी?
मुंबई.
फौजी. चालेल, ऑल the best दोघांनाही. कुठे गेले ओमकार शेठ?
हो, झोपले.
झोपलेत ना? किती वाजता निघाला होता?
दोन वाजता.
चालेल चालेल, ऑल the best. तुला नाव?
बैलाचं नाव भीमा आहे.
भीमा.
हा, कोरेगाव तालुक्यात अनबलवाडी.
कुठला आहे भीमा? हा बरं. आणि पायरा कोणावर आहे?
पैरा संभाजीनगरची रायफल.
रायफल आहे. तर ऑल the best. ही अर्जुन. अर्जुन कोणावर पळतोय?
सचिन आप्पा वावरे, साई.
साई.
हा,
चालेल चालेल चालेल. कधी आलेला?
आणि सकाळी आला साडेसहाला.
हा ना, चालेल, ऑल the best.
मित्रांनो, कंदूरचा राजा किती वाजता निघालाय?
दोन वाजता.
लय पार आहे आज. होय. कोणावर पळतोय आज दादा?
आज घरनकीच्या राजाबरोबर.
घरणिकीचा राजा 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 एकत्र.
आज राजा राजा
चालेल चालेल, ऑल the best दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, चिक्या सगळ्यांना माहीतच झालंय कोणावर पळतोय, तरी तुम्ही सांगा परत एकदा.
बकासूर बरोबर पळणार.
बकासूर बरोबर पळणार आहे. चालेल, चिक्या आणि बकासूर पळतोय मित्रांनो आज. मित्रांनो, नानांचा तेजा, तेजा कोणावर पळतोय?
घरची गाडी आहे आज.
तेजा आणि दिवाण्या.
देवाना.
आणि तिकडं आहे भुंगा, भुंगा कोणावर पळतोय?
गोडचा सरजा.
अरे वा, चांगल्या गाड्या आहेत. नानांना दोन गाड्या आहेत आज,
हम्म. हा, नानांच्या दोन दोन्ही गाड्या नाना आणणार.
टॉपच्या गाड्या एकदम.
हा, दोन्ही टॉपच्या.
मित्रांनो, यांचं नाव आपण ओळख घेऊया. नानांचं पूर्ण नियोजनमध्ये असतात. सांगा तुमचं नाव.
सागर चव्हाण.
सागर चव्हाण.
हम्म.
Sir, all the best.
धन्यवाद.
साखरवाडीचा बावऱ्या कोणावर आहे?
सायबर.
साई कोणाचा?
स तोडकर.
संतोष तोडकर भाऊ यांचा साई आणि बावऱ्या पळणार आहे.
तोडकर. हो, धन्यवाद.
चला, ऑल the best.
एक एम पीतनं बैल आणलाय. बोला की.
या की तुम्ही, कोण बोल हे बोलते काय, घ्या घे रे कोण. मित्रांनो, धायगावचा पाखऱ्या, पाखऱ्या कोणावर पळतोय आज?
आज बुलेट संग आहे खडगावातला.
बुलेट आहे. पेडगावमध्ये जी जोडी पळाली तीच पेडगावात चार नंबर केलेला, प्रत्येक मैदानात गोलालात आहे.
हा, ती जोड आहे. चार नंबर केला. हा.
चालेल. कितव्या गटात काय पळणार आहे?
चौदामध्ये.
चौदामध्ये का? कितव्या फाटी?
सात नंबर.
सात. Sir, all the best.
धन्यवाद.
सांगा ब न ओळख सांगा नंदीची. नवी यांचा रुद्रा, रुद्रा कोणावर पळतोय?
वैभव कदम गिरवी. रुद्रा. देवाबाई.
देवाबाई कुठला?
सांडू मिस्त्री तळेगाव.
बरं बरं, चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
एवढं. हरण्या, हरण्या आणि सर्जा पळतोय ना? कितव्या गटात आहे?
चौथ्या.
चौथ्या म्हणजे फाटीव पाच.
पाच.
चालेल चालेल, ऑल the best. मुळशीचा लक्षा कोणाबरोबर आहे?
मुंबईचं बैल आहे डोंगी एक्सप्रेस नांद्या.
बरं बरं, चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
झोपलाय काय निवांत?
हो.
कोणावर आहे लक्षा?
आज आबा डोंगरे यांच्या नंद्या बरोबर आहे.
नंद्या बरोबर.
हो.
चालेल, नंद्या आणि लक्षा. चिमण्या, चिमण्या कोणा कोणावर पळतोय?
शेवाळ्या पाच भाकरी.
शेवळ्याबांचा पाखर आहे. आणि बाकी अजून बैल कसं नियोजन आहे?
बाकी नियोजन
राजावर कोण पळतंय?
राजाबरोबर क- कोण आहे रे असे?
वडकीचा पिस्तूल, मुळशीचा पिस्तूल, सॉरी मिळ मुळशीचा पि पिस्तूल पळणार आहे राजाबरोबर. चालेल चालेल, धन्यवाद. मित्रांनो, काय काय बैल अजून येतात त्यांचेही पैरे बघूया, पण तुर्तास या बैलांचे पैरे बघा आणि मला सांगा कुणाचा पैरा चांगला आहे. पुढच्या भागात काय काय पैरं बघू. धन्यवाद.